G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
कर्जत तालुक्यातील कोळवडी येथील शेतकरी व पठारवाडी येथील बौद्ध शेतकऱ्यांच्या शेतजमिनीमधून बेकायदेशीर मुरुम उत्खनन करण्यात आलं असून त्याच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी कर्जत तहसील कार्यालयाबाहेर आजपासून बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं आहे. कर्जत तालुक्यातील कोळवडी येथील वसीम चांद पठाण यांच्या गट नंबर ब्याण्णव मधून अनधिकृतरित्या मुरुम आणि माती उचलण्यात आली आहे. तर दुसरीकडे पठारवाडी येथील बौद्ध जमिनीमधून शेतकऱ्यांच्या जमिनीत खोदाई करून त्यांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करण्यात आलं आहे. आष्टी तालुक्यामध्ये जाणाऱ्या जलवाहिनीसाठी ही खोदाई करण्यात आली होती. पाहूया काय म्हणाले आंदोलन.
आज या ठिकाणी कर्जत तहसील कार्यालय सोळा सव्वीस दोन हजार पंचवीस रोजीपासून सकाळी अकरा वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी उपोषण करत आहोत. उपोषणाचा विषय आहे चा वसीम चांद पठाण यांच्या शेतातील सप्टेंबर महिन्यामध्ये काही खेरवडी या ठिकाणच्या गावगुंडांनी अनधिकृत मुरुम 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 व माती उचलून त्यावर पंधरा नऊ दोन हजार पंचवीसला कर्जत तहसील कार्यालय या ठिकाणी आम्ही तक्रार केली होती. परंतु त्यानंतर तक्रारीचा तक्रारीनंतर या ठिकाणचे असणारे सर्कल आणि तलाठी यांनी काय पंचनामा करून शहाण्णव ब्रास माती व मुरुम इत्यादी साठा त्या गावगुंडांनी उचलला होता. त्यानंतर या ठिकाणचे असणारे तहसीलदार रवी सातवंत साहेब यांच्याकडे आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून देखील त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला दाद दिली नाही. परंतु त्याच्या उलट त्यांनी आम्हाला म्हणजे ज्यांनी तक्रार केली त्यांच्यावरतीच जवळपास साडेसात लाख रुपयाचा दंड भरा असा आदेश त्यांनी जाहीर काढला आणि तो दिला. ज्यांनी मुरुम उचलला त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची तक्रार कारवाई केली नाही, त्यांच्यावर कुठल्याही प्रकार त्यांना कुठल्याही प्रकारचं नोटीस दिलं नाही. त्याच्या उलट ज्यांनी तक्रार केली त्यांच्यावरतीच त्यांनी साडेसात लाख रुपये दंड भरा असा आदेश काढून या ठिकाणी त्यांनी खरं तर शासनाची प्रशासनाची की प्रशासनाची किंवा लोकशाहीची फसवणूक केली दिसून येत आहे. कारण तुम्ही प्रशासनामध्ये काम करत आहात आणि प्रशासकीय काम प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत असताना ज्यांनी तक्रार केली त्यांच्यावरच तुम्ही जर तुमच्या कारवाईचा जर बडगा उगारत असाल तर ही या महाराष्ट्रासाठी अतिशय निंदनीय बाब आहे. त्याचनंतर दुसरा एक प्रकार उघडकीस आला, ज्या ठिकाणी पटरवाडी या ठिकाणी गट नंबर बाराशे चौतीसमध्ये जवळपास सर्व मागासवर्गीय लोकांची म्हणजे बौद्ध लोकांची शेती आहे फॉरेस्ट म्हणून. त्या बौद्ध लोकांच्या फॉरेस्टातला एक मोहन शिंदे नावाच्या इस्मानं रात्रीच्या वेळेस कुठल्याही पर कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता किंवा कोणाला न विचारता जवळपास जी आष्टीला जाणारी जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईनचं खोदकाम पूर्ण झाले असल्याच्या नंतर ती तो मुरुम त्या असणाऱ्या सगळ्या बौद्ध लोकांच्या ज्या बांधबंदिस्ती आहे त्यासाठी तो उपयोगात आणायचा होता. परंतु त्या मोहन शिंदे नावाच्या इस्मानं तो मुरुम पूर्णपणे जवळपास त्या ठिकाणचा एक तीस चाळीस तीस ते चाळीस टक्के मुरुम तो उचललेला आहे. त्याच्यावर देखील इथल्या असणाऱ्या तहसीलदार साहेबांनी, इथं असणाऱ्या प्रांत साहेबांनी यांच्या या दोन्ही दोन्ही इस्मांवरती, या दोन्ही गावगुंडांवरती कारवाई करून निश्चितपणे आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आमची एक छोटीशी मागणी आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
आज दिनांक सोळा
दोन
दोन
सव्वीस.
सव्वीस आज या ऑफिसच्या समोर उपोषण सुरू केलेलं आहे. गोदड समुद्र. आता तो एक विषय आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये कुणी शेती चोरतं, कुणी मुरुम चोरतं, कुणी काही चोरून नेतं. म्हणजे बौद्ध समाजाच्या जमिनी एवढ्या स्वस्त आहेत का? आम्ही तुमच्या वावरात पाऊल टाकत नाही आणि तुम्ही मात्र दिवसा ढवळ्या चोऱ्या करता. आणि तहसीलदार किंवा हे आत्ताच सांगितलं की त्या माणसाच्या, मुस्लिम आहे तो, मुस्लिम माणसाच्या वावरातला मुरुम नेला कुठं थेरवडीतल्या लोकांनी कुणीतरी, पण तहसीलदारनी त्यांच्यावरतीच केस टाकली साडेसात लाखाची. हे कुठल्या शाळेत गेले होते हे मला काही आठवत नाही. कारण गोरगरिबाला न्याय द्यायचा की नाही, गोरगरिबाने न्याय मागायचा की नाही, हा प्रश्न पुढे येतो.
आत्ताच एक अधिकारी बोलून गेले, काय बोलता तो, असं नाही पाहिजे. या तहसीलदारला माझी विनंती आहे, याचा जर छडा लावला नाही उद्या सगळ्यात मोठं उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आम्ही. एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पर्यावरण वाचवण्यासाठी तसेच आपल्या दैनंदिन होणारा खर्च कमी करण्यासाठी आता ई बाईक याचा वापर सर्वत्र होऊ लागला आहे. कर्जतमध्ये देखील श्रीपाद ॲटो गॅरेज या ठिकाणी अतिशय कमी दरामध्ये नागरिकांसाठी ई बाईक उपलब्ध झाली आहे.